ड्रेसअपनी करत असतो. छान दिसावं, छान असावं किंवा प्रत्येकास चमकावं, झळकावं असं माणसाची इच्छा मनात असते. आज आपण अहिल्यानगरमध्ये भगवतीला वस्त्र, जे राजवस्त्र आहेत आई जगदंबेचे, ते घेण्यासाठी आपण अहिल्यानगरमध्येच भगवतीच्या साड्या अर्पण करण्यासाठी किंवा घेण्यासाठी आपण आलेलो आहे की जेणेकरून जगदंबेचे एक आगळं वेगळं रूप आपल्या सर्वां प्रत्येकासमोर दिसेल. बघा, एक प्रत्येक स्त्रीची आशा असते की तिच्या अंगावरचे जे वस्त्र, दागिने किंवा अलंकार आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असावे, सुशोभितीकरण असावे. तर आपण प्रत्येक वेळेस माता भगवतीला नेसवताना ओरिजिनल येवले पैठणी साडी किंवा बनारसी शालू याचा वापर करत असतो. याच्या मागचं तात्पर्य एकच मित्रांनो, की जेव्हा आपण भरजरी वस्त्र घेतो ते वस्त्र कुठल्याही प्रकारे जर एखाद्या स्त्रीने घातलं तर त्यांच्या अंगाला कातत नाही. त्याचप्रमाणे माता भगवतीला माणसासारखं आपण आत्तापर्यंत सेवा करत आलो आहे, प्राणासारखं प्राणापेक्षा जपत आलेलो आहे. मग आई जगदंबेला प्रत्येक वेळेस मी माझ्या यथाशक्ती जशी मला वस्त्र घालता येतील तशी मी राजवस्त्रच जगदंबेला आत्तापर्यंत घातले. येवले पैठणी ओरिजिनल सुताच्या ज्या साड्या आहेत, पेशवाई किंवा बनारसी शालू असे इत्यादी वस्तू आपण जे आहेत ते माता भगवतीला अर्पण करत असतो. आणि नवरात्रामध्ये बरेचसे भाविक जगदंबेला वस्त्र आणत असतात, त्यांचे देखील वस्त्र माता भगवतीला नेसवले जातात. एक वेळेस देवीला 5 साड्या नेसवल्या जातात आणि ही जी वरची साडी असते किंवा जी मानाची साडी असते ती माझी इच्छा असते की 365 दिवस भगवती जी आहे ती भाविकांची साडी किंवा ज्या वस्त्र आलेल्या असतात ते नेसते आणि या 9 दिवसाच्या 9 साड्या या माझ्या आवडीने व माझ्या यथाशक्ती मी माता भगवतीला अर्पण करत असतो. बघा, अतिशय सुंदर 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 अशा साड्या माझ्या पुढं ही ताई आणि दादा दाखवत होते आणि यांना माझी पूर्ण चॉईस माहीत आहे. अहिल्यानगरामध्ये मुळचंद मिल म्हणून दुकान आहे, तिथे अवश्य तुम्ही जर भगवतीला साडी घ्यायची असेल तर तिथनं अवश्य घेऊ शकता. आणि खूप सुंदर असं भरजरी वस्त्र माता भगवतीला इथे भेटतं. अगदी पैठणी साडी 10,000 पासून तर 1 लाखापर्यंत देखील असते. आणि पैशावरती कुठल्याही गोष्टीची किंमत ठरली जात नाही. जितका रंग छान, जितका वर्क छान, जितकं त्या वस्त्राचं सौंदर्य, तितकं जगदंबेला छान दिसतं. माझी भगवतीला शृंगार करताना एकच भावना असते की जेव्हा आपण आईसाहेबांकडे पाहू तेव्हा माता भगवतीच्या चेहऱ्यावरचा हावभाव जो आहे तो बदलत असतो मित्रांनो. तर तो हावभाव माता जेव्हा भरजरी वस्त्र धारण करते, वस्त्र नेसवण्यामागे एक भावना असते. काही ठिकाणी ज्या स्त्रिया आहेत देवीच्या वटी भरणाला जातात, परंतु साडी देखील जी आहे ते बिन काठपदराची नेतात. अगदी 200-300 रुपयाच्या साडी नेऊन देवीला अर्पण करतात. जी जगाची मालकीण आहे, जे जगाचं आधिपत्य चालवणारी भगवती आहे, ती भक्ताने वाहिलेला फळ फूल देखील मान्य करते. परंतु भावना असते बघा मित्रांनो, राजवस्त्र माता भगवती पुढे अर्पण करण्यासाठी. आणि खूप छान सुंदर असं मी एक निळ्या रंगाचा शालू घेतलाय आणि त्याचसोबत 9 रंगाच्या 9 दिवसाच्या साड्या घेतल्या. मी आपल्या मंदिरात कुठल्याही प्रकारचा रंग पाळत नसतो किंवा ज्या दिवशी जो रंग घालायचा 9 रंग असतात, तसं माझ्याकडे काही पद्धत नाहीये. मला जी साडी आवडते, जो वस्त्र आवडतो तो मी माझ्या पद्धतीने घेतलाय. आणि जो छान दिसेल असा वस्त्र नियमांच्या अटींच्या पलीकडे असून आपण जगदंबेला अर्पण करण्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. आता सर्व वस्त्र घेऊन झालेत, आता बिलिंगचं टायमिंग आलाय आणि खूप चांगला डिस्काउंट मला यांनी दिला. खूप छान पद्धतीने यांनी मला सर्व्हिस दिली आणि अगदी घरातल्या व्यक्तीसारखी इथं वागणूक आहे. मी प्रत्येक वेळेस वस्त्र घेण्यासाठी माता जगदंबेला याच दुकानात जात असतो किंवा येवले या ठिकाणी जात असतो. आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. आता बरेचसे कामं नवरात्रातले पेंडिंग आहे. मी हे ब्लॉग याच्यासाठी बनवतोय की आपल्याला नवरात्राची जी तयारी आहे ते या चॅनलच्या माध्यमातून मी माझी दाखवता येईल. भगवतीची सेवा कशी कशी केली जाते, एका दिवसाचा हा कालावधी नसतो, याला बरेचशे दिवसाची तयारी लागते. एक महिन्याच्या आधीपासून आमच्या इथे देवीच्या पूजेची विधीची सगळे तयारी सुरू असतात. आणि अशा प्रकारे ही जगदंबेची सेवा मी तुमच्यापुढे प्रस्तुत केली. ओम काली.